सुरेश दिगंबर लाड यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत आणि त्यांनी ही किती कधी लागवड, कधीपासून लागवड करतात आणि याच्यापासून कसं उत्पन्न मिळतं हे आपण सविस्तर विचारू. प्रथम तुमचं नाव सांगा.
विजय गणेश लाड माझं नाव आहे.
तर हे तुम्ही ही जी तुती लागवड तुमच्या गावामध्ये केली तर किती शेड आहेत
जवळपास 400-500 शेड आहेत गावामध्ये, पूर्ण गावामध्ये 400-500 शेड.
गावामध्ये? पूर्ण म्हणजे प्रत्येक कुटुंबात शेड आहेच?
एक शेड आहे.
बरं.
प्रत्येक कुटुंबात 1-2 शेड आहे लय तर.
बरं. आता ही जी शेती करता तुम्ही तुती लागवड करून त्याच्यानंतर त्याच्यापासून जो कोसला तयार करता, तर हे याच्याबद्दल तुम्ही जी माहिती ती सविस्तर सांगा. म्हणजे
पहिले आपल्याला तुतीचं रोप लावावं लागतं. आपण समजा 4 फुटावर बी लावू शकतो आणि 5 फुटावर बी लावू शकतो, 4 बाय 4वर बी लावू शकतो.
हां. बरं.
आणि त्याच्यानंतर 2-2.5 महिन्याने आपली बॅच येते एक. मग बॅच आल्याच नंतर मग डबल 15 दिवस तिला समजा 25 दिवस लागते पूर्ण बॅच निघाला.
बरं.
25 दिवसात कोसला आपला रेडी होतो आणि मग आपल्याला कोसला विकून मार्केटला न्यायला लागतो. जालना किंवा रामपुरी, आपला रामनगर, बँगलोर इकडं आपण कोसला नेऊ शकतो.
हां.
आणि जवळपास 1 एकरमध्ये आपण 1.5-1 लाख रुपये कमवू शकतो. साधारण फॅमिली आपली गोरगरीब सहज कमवू शकते 1 एकरमध्ये 1.5-1 लाख रुपये.
म्हणजे खर्च वजा जाता का खर्चासहित?
नाही, खर्च वाजा जाता आपल्याला 80-90 हजार रुपये सहज भेटते याच्यामध्ये एकरी.
एकर.
आणि वर्षाचं उत्पन्न हे 3-1 लाख रुपये सगळ्या वर्षाचं उत्पन्न आहे.
म्हणजे वर्षभरात किती क्रॉप निघते असे?
3 बॅच निघते.
3.
हां.
तर ही जी तुम्ही आता ही तुती लागवड केलेली ही दाखवा इकडं, तर ही किती एकरमध्ये?
ही सगळी आपल्या 2.5 एकरमध्ये, 2.5-3 एकर आहे.
2.5-3 एकर. तर मग ह्या शेडमध्ये तुम्ही कोसला तयार करता, तर मग मजुराचं कसं हे? मजुरी खर्च?
मजुरी खर्च आपला जवळपास 5-1 हजार रुपये मजुरी खर्च येतो. आणि याचा समजा खतागिताचा समजा 10-1 हजार रुपये, सगळं 15,000 रुपये.
हां.
आणि दर बॅचला 5-1 हजार रुपये लागतो आपल्याला.
हां.
तर 20,000 रुपये पकडून चालत सगळा पूर्ण खर्च, एकरी खर्च.
एकरी. हां.
आणि आळ्याचे वगैरे लागते समजा.
याला फवारण्या वगैरे काही लागतं का?
सगळं धरून फवारण्या वगैरे एक फुल स्टॉपची फवारणी द्यायला लागते. ज्या टायमाला ईद भरतो ती राहते समजा उगलेली, त्या टायमाला एक फवारणी द्यायला लागते फुल स्टॉप बाहेर.
हां.
आणि एवढं दुसरं काही गरज नाही फवारण्याची कोणत्या, 2च फवारणी लागते. त्या फवारणीला लागते 1.5-1 हजार रुपये खर्च लागतो त्याला.
बरोबर. आपण जसं बघतो की दुसऱ्या काही पीक काढायचं असलं तर फवारणीचा खर्च आहे, रोगराई आहे, त्या प्रमाणात या पिकासाठी रोगराई कमी आहे का?
रोगराई कमी याला, जास्ती रोगराई नाहीच याला काही.
बरं.
दुसऱ्या पिकाला कसं आहे, पाऊस जर आला काही जर जास्त झाला तर त्याला म्हणजे पिकं एवढं उत्पन्न निघत नाही, त्याच्या याच्यात एवढं उत्पन्न निघत आपल्याला.
बरोबर. आणि इथं मी ऐकलं की समजा एका आठवड्याला इथून राहेरी या गावातून बऱ्याच आर्थिक उलाढाल होती, खालीवर होतं या पिकाच्या माध्यमातून, तर किती होतं?
जवळपास महिन्याला 8-1 लाख रुपयाचा उलाढाल होती.
महिन्याला 15 दिवसाला आमचे दरवेळेस पिकअप जाते गावातून, एक एक दोन दोन महिन्याच्या महिन्या हप्त्या 8 दिवसाला 8 एक लाख रुपये येते जवळपास
8 दिवसाला 8 लाख रुपये.
आणि बहुतांश शेतकरी इथले करत असल्यामुळं म्हणजे वाहतूक हे खर्च याच्यात काही कमी होती का?
महिन्याला. नाही, काही नाही, कमी नाही, सगळं सारखंच येतं भाडं. समजा वजनावर राहतं ना ते, क्विंटलवर आपण जसं पिकअपमध्ये.
हां, नाही पण तुम्ही सगळ्यात मिळून वाहन लावता.
हा, सगळ्यात मिळून वाहन लावतो, 4-5 जणात नाही तर 8 जणात, जसं माल निघन तसं वाहन
हां,
2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये किलोच्या हिशोबाने ते
लावतो आपण.
बरोबर.
पैसे.
म्हणजे
किलोच्या हिशोबाने आपण देतो पिकअपवाल्यांना.
बरोबर. म्हणजे एखादं पीक अनेक शेतकऱ्यांनी मिळून केलं तर वाहतुकीचा खर्च आणि त्याच्यासाठी जे मार्गदर्शन लागणार आहे ते सुद्धा सहज मिळतं.
हो.
तर एकंदर तुम्ही समजा या तुती लागवडीपासून कोसला तयार करून रेशम उद्योगासाठी जो धागा तयार होतो, तर ही जी शेती आहे, तर ही शेती इतर शेतकऱ्यांनी करावं, तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही एक संदेश काय देऊ शकता?
लाभदायक शेती ही. ह्या शेतीपासून गोरगरीब कुटुंब सुधरू शकतं आणि कुटुंबासाठी महत्त्वाची शेती हीच आहे सर, की ह्या पिकात याच्यापेक्षा उत्पन्न डबलच आहे याच्यात आणि फेल तर कधी जातच नाही.
हां, बरोबर.
गेलं तर समजा थोडंफार जातं, पण जवळपास आपला खर्च ते समजा रोजंदारी निघते, एवढं लॉसमध्ये कधी जात नाही.
बरोबर. तसं इथं आपल्या बरोबर या शेताचे मालक आहेत, त्यांना पण एक विचारू की इतर शेतकऱ्यांना आपण पाहतो की कापूस आहे, सोयाबीन आहे, ऊस आहे, याच्या तुलनेत हे जे तुती लागवड करून याच्यापासून जे आपण कोसला तयार करतो, तर हे उत्पादन इतर शेतकऱ्यासाठी कसं राहील, तर हे आपण या मालकाला विचारू.
इतर शेतकऱ्यांसाठी बी फायदेशीर आहे आणि रेशीम उद्योग हा सर्वस्वच झाला असं सांगायला काय हरकत नाही आहे. कारण की रेशीम शेती अशी आहे की दुसरं पीक जर कोणचं केलं तर त्याला डुक्कर किंवा इतर त्रास राहतो.
बरोबर.
ह्याला तसं काही नाही आहे.
डुकराचा त्रास नाही, हरणा
याला डुकराचा त्रास नाही आहे. हरण विरण ह्याला काहीच नाही, म्हणजे याला काहीच खात नाही, काहीच नाही.
आणि त्या नीलगाई ह्या भागात तर नाहीत.
याला तसला दुसरा त्रास नसल्यामुळं ही शेती परवडती आणि ही शेती परवडायजोगी आहेच.
हां, बरोबर
सर्व शेतकऱ्यांना विनंती की एक एकर का होईना तुम्ही लावून बघा.
बरोबर. आणि उत्पादन सुद्धा चांगलं निघतं.
उत्पादन भरपूर निघत याच्यात.
हे रेशम उद्योग ही तुती लागवड करून त्याच्यापासून जो रेशम धागा आहे हा तयार केला जातो. तर ह्या शेतीबद्दल आपण माहिती पाहिली तर ह्या शेतीला तुम्ही सांगितलं की बाबा शेती परवडती, याला उत्पादन खर्च कमी आणि इतर काही जे प्राणी आहेत त्याचा त्राससुद्धा नाही. त्याचबरोबर ह्या पिकासाठी म्हणजे शासकीय लेवलवर काही मदत होती का?
शासकीय लेवलवर याची मदत अशी होती की आपल्या शेतीमध्ये आपण काम करता 8 ते 10 खात्याला मस्टर चालू राहतात. मस्टर असे राहतात की एका खात्याला 1668 रुपये हप्ता पडतो. त्याच्यामुळं शासकीय मदत आपल्याला हीच आहे की आपल्या शेतीमध्ये आपण काम करून आपल्याला त्याचे पैसे मिळतात आणि शासकीय मदत शेडला बी अनुदान मिळतं आहे.
बरोबर.
आणि त्याचबरोबर जे शेड लागतं, आता ह्या शेडसाठी काही मदत मिळते का?
शेडसाठी बी मदत मिळते. 3 लाख रुपये अनुदान आहे शेडला. हां.
आणि सुरुवातीला घरून करावं लागतं का?
घरून घरून.
घरून करायचं, नंतर मग शासनाकडून?
हा, घरून. नंतर शासनाकडून मदत मिळते त्याची.
बरोबर. या शेतकऱ्याकडे आलो आणि त्यांनी आपल्याला व्यवस्थित माहिती सांगितली आणि ह्या चॅनल सकारात्मक न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण इतर शेतकऱ्यांनाही काही त्यातून मार्गदर्शन मिळावं आणि जो शेतकरी हे उत्पादन काढतोय तर त्यांनासुद्धा काही प्रेरणा मिळावं म्हणून आपण आज त्यांची भेट घेतली आणि त्यांनी आपल्याला व्यवस्थित माहिती सांगितली. त्याबद्दल मी या चॅनलमार्फत तुमचे आभार मानतो. धन्यवाद.